स्वच्छता व पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी अजब स्वारी केली आहे. ज्या गावात रस्ता नव्हता तिथे पक्का रस्ता करून चक्क लालपरीमध्ये लोणीकर गावात पोहोचले आणि गावकरी यांना सुखद धक्का दिला. स्वतः एखादा मंत्री आपल्या गावात चक्क बसमधून येत आहे कळाल्यावर गावातील नागरिकांनाही मोठा आनंद झाला. शाळकरी मुलांसहित गावातील नागरिकांनी लोणीकर यांचे वाजत गाजत स्वागत केले. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यात असलेल्या Devthana आणि Avalgaon या गावांना स्वातंत्र्य काळापासून रस्ता नव्हता. तेथील नागरिकांनी ही व्यथा लोणीकर यांच्याकडे मांडली आणि मग काय, लोणीकर यांनी तात्काळ उपाययोजना करत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून गावासाठी पक्का रस्ता तयार केला आणि चक्क मंठा बस स्थानकावरून बसमध्ये गावात पोहोचले. जागृत महाराष्ट्र, औरंगाबाद, मंठा.
Avalgaon Devthana या गावामध्ये पहिल्यांदाच एस टी जात आहे. सत्तर वर्षाच्या इतिहासात या गावानं कधीच एस टी बघितली नाही किंवा एस टीनं गावाचं तोंड बघितलं नाही. या गावाला रस्ता नव्हता, पावसाळ्यामध्ये जाता येत नव्हतं. या ठिकाणी आम्ही रस्ता केलेला आहे, डांबरीकरणाचा रस्ता झालेला आहे. आणि आज गावामध्ये मी स्वतः बबनराव लोणीकर पालकमंत्री जालना, Avalgaon Devthana या गावामध्ये आम्ही जात आहोत. गावातल्या लोकांची खूप मागणी होती, आग्रह होता की आमच्या गावात एस टी सुरू करा. आज एस टी सुरू झालेली आहे आणि या दोन्ही गावामध्ये मी स्वतः प्रत्यक्ष एस टीमध्ये बसून जात आहे. धन्यवाद. नागरिक बंधूंनो, आपल्या गावामध्ये गेल्या सत्तर वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच एस टी आलेली आहे. त्यामुळं गावातल्या गावकऱ्यांच्या मनामध्ये आनंद आहे. या गावाला येण्यासाठी रस्ता नव्हता. एक वर्ष मला आठवत नाही, पण महापूर आला बाबूजी, आणि महापुरामध्ये बैलगाडी आणि पाच लोक वाहून गेले होते. हा, दोन हजार सातला महापूर आला आणि त्या महापुरामध्ये बैलगाडी आणि पाच लोक वाहून गेले. देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं, पण Avalgaon आणि देवठाण्याला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं, रस्ताच नव्हता. आणि म्हणून खूप वर्षापासूनची अपेक्षा या गावकऱ्यांची होती. श्याम ढवळे आहे, आमचे अपेक्षेनं वाट पाहत होती सातत्यानं मंत्री झाल्यापासून की आमच्या गावाला रस्ता कधी होईल. या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा केला आणि एकदाचा दोन कोटी पासष्ट लाख रुपयाचा मला वाटतं रस्ता आपल्या गावाला झाला. आणि रस्ता झाल्यानंतर खरं तर आता काल खूप दिवस झाले आपण या लालपरीमध्ये बसलो नाही, एस टीमध्ये बसलो नाही आणि उपेक्षित असणाऱ्या गावामध्ये आपण या लालपरीमध्ये एस टीमध्ये बसून जाऊ. मला तरी असं वाटतं की मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच तुमचा मंत्री आहे की एस टीमध्ये बसून आपल्या गावामध्ये आला, न बोलवता एस टी घेऊन आला. आता ही एस टी तर सुरू झाली, पण आता एस टी महामंडळानं काही काटेकोर नियम केलेले आहेत. आमच्या दिवाकर रावते साहेबांनी काही नियम केलेले आहेत की एस टी टिकली पाहिजे, एस टी जगली पाहिजे, एस टी हे बहुजन हिताय, बहुजन सुखाय. म्हणजे या एस टीत बसल्यानंतर प्रत्येकाला सुख वाटलं पाहिजे, समाधान वाटलं पाहिजे की मी माझ्या लालपरीमध्ये बसून आलो आणि पंधरा वर्षानंतर ते समाधान मला वाटलं. बाबूजी, मी एस टी चालवत होतो, आमचे गजमल ड्रायव्हर होते डासाळ्याचे आणि त्यांनी मला एस टी शिकवली होती. म्हणजे मला ऑल सगळे वाहनं चालवता येतात, हेलिकॉप्टर सोडून सगळे वाहनं चालवता येतात. मला चाल म्हणता येते. बाजीराव बुवा जवळ लालपरीमध्ये बसून आपण सगळे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, मंट्याचे आमचे सगळे पत्रकार दायमाजी आहेत, कुलकर्णी आहेत, जोशीबुवा आहेत, बाबूजी आहेत, सगळे पत्रकार मंडळी आपण आलात. मार्केट कमिटीचे सभापती आहेत, जिल्हा परिषदचे सगळे सदस्य आहेत, पंचायत समितीचे सन्माननीय सदस्य आहेत आणि सगळ्यांच्या सोबत प्रवास करण्याचा योग मला आला. आणि Avalgaon आणि Devthana या दोन्ही गावामध्ये पहिल्यांदा सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये गावाने एस टीचं तोंड पाहिलं आणि एस टीनं गावाचं तोंड पाहिलं. गावानं एस टीचं तोंड पाहणं आणि एस टीनं गावाचं तोंड पाहणं म्हणजे सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये या गावाला एस टी आलेली आहे. आणि साहजिक त्यांनी मग आता आमचे डेपो मॅनेजर आहेत, अतिशय चांगला डेपो चालू आहे, नफ्यामध्ये आहे, नंबर एकचा डेपो जालना जिल्ह्यामध्ये आहे. डेपो मॅनेजर सोबत आहेत आमचे सगळे राजकीय क्षेत्रातले पदाधिकारी आज या कार्यक्रमाला सोबत आहेत. मलाही मनापासून आनंद झाला की पंधरा वर्षानंतर मी आज एस टीमध्ये म्हणजे या लालपरीमध्ये बसून प्रवास केला. मी गावकऱ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो की तुम्ही आलेल्या सगळ्या मान्यवरांचा सत्कार केला, सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. आमच्याकडूनही गावातल्या लोकांना खूप शुभेच्छा. फक्त आता ही एस टी तर चालू झाली, एस टी देणं आमच्या हातात होतं, एस टी आम्ही दिली. एकदा का कल्याण बापू या एखाद्या मुलीचं लग्न झालं, श्याम, मुलगी आपल्या घरात आली सून म्हणून, किती जबाबदारी आपली होते. तिला कपडे घेणं, पुढं भविष्यात मुलं बाळं झाले की त्यांना शिकवणं, बूट घेणं, चप्पल घेणं, त्यांची शाळा करणं, त्यांना लहानाचं मोठं करणं, त्यांचं पालनपोषण करणं, त्यांना वळण लावणं, जसं सासू सासरे नवरा यांची जबाबदारी होते मुलगी आली की ही लालपरी मुलगी तुमच्या गावात पाठवली, आता ही टिकवायची का नाही टिकवायची हे तुम्ही ठरवायचे. एस टी सुरू झाली आणि त्याचं डिझेलचे पैसे नाही निघाले तर एस टी बंद होऊ शकते. त्याच्यामुळं एकूण एक माणसाने आता काळ्या पिवळीत बसायचं नाही, रिक्षात बसायचं नाही, या लालपरीतच बसायचं. आणि एरवी पंच्याहत्तर टक्के लोक रोज मंठ्याला असतात, जाऊ पायी पायी जायचं नाही. आता ही जी काही लालपरी आलेली आहे ही चालू राहिली पाहिजे, ही टिकली पाहिजे. नसता ही जर महिना दोन महिन्यानं डिझेलचे पैसे नाही निघाले तर चार दिवस आठ दिवस डेपो मॅनेजर आहेत, कंडक्टर आहेत, ड्रायव्हर आहेत, चालवतील. पण शेवटी रावते साहेबांनी काही कायदे केलेत, काही नियम केलेत, किमान एस टीचं डिझेल निघलं पाहिजे तरच त्या गावाला एस टी राहू शकते. तुमच्या या दोन्ही गावातल्या लोकांनी या लालपरीचा फायदा घ्यावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जायचं, तुळ तुळजापूरला जायचं, जालन्याला जायचं तर या एस टी मध्ये बसत असतो. पण गेल्या सत्तर वर्षाच्या इतिहासात मंठ्याला लागून असणारे हे दोन्ही गावं, या दोन्ही गावांना एस टीचं तोंड पाहिलं नाही आणि एस टीनं गावाचं तोंड पाहिलं नाही. रस्ता झाला आणि रस्ता झाल्यानंतर आज आपण या ठिकाणी ही एस टी घेऊन आलो. बाबूजी, उद्या असं होऊ नये की मंत्र्यानं गाडी चालू केली आणि आठ दिवसात बंद झाली. उद्या या गाडीचा रूट मंजूर करून घेऊ. आज रूट आणखी काही मंजूर झालेला नाही, उद्या याचा रूट मंजूर होईल आणि या दोन्ही गावाला गाडी सोडण्याच्या मार्फत, डिशिंगच्या मार्फत डेपो मॅनेजर की ही टिकली पाहिजे, ही चालली पाहिजे. ही बस कधी टिकेल? या एस टी मध्ये आपण बसलो तर. माननीय परिवहन मंत्री रावते साहेबांनी काही नियम केलेत. एखाद्या गावाला एस टी सुरू केली तर एस टी मध्ये पंचावन्न लोक नाही बसले तरी चालेल, पण त्या एस टीचं डिझेल तरी फिटलं पाहिजे, चाळीस लोक तरी त्याच्यात बसले पाहिजे. जर एस टी आली आणि आदळत आदळत रिकामी गेली, एस टीच्या डिझेल पुरते पैसे दोन्ही गावातून आले नाही तर मग मात्र एस टी बंद होऊ शकते. आपल्याला काळजी घ्यावं लागेल. आपल्या घरात एखादी सून आली की आपण तिला कपडे घेतो, तिला मुलं बाळ झाले की त्या मुलाबाळांना शिकवतो, शाळेत घालतो, त्यांना कपडे घेतो, मुलाबाळांच्या नंतर लग्न करतो, मग ते डॉक्टर झाले पाहिजेत, वकील झाले पाहिजेत, त्यांना आपण शिकवतो. जसं पालन पोषणाची जबाबदारी नवऱ्याची असते, सासू सासऱ्याची असते, तसं आमची ही लाल परी नवी नवरी तुमच्या गावात आली, पण हिला सांभाळायची जिम्मेदारी तुमची आहे. मग ही परी गावात आली आणि हिला बसायला माणसंच नाहीये, मग ती चालणार नाही, ती जबाबदारी माझी नाही. मी माझं काम केलं, एस टी सुरू झाली.
आलं नाही का श्याम? श्यामनं सगळ्याचे तिकीट काढले, मला फुकट आहे, मंत्र्यांना तिकीट घेता येत नाही. श्याम माझंही तिकीट काढू लागला, श्याम ढवळे. डेपो मॅनेजर म्हणले आम्हाला साहेबांचं तिकीट नाही काढता येणार. आणि मग आज त्यांनी या एस टीतल्या सगळ्या लोकांचे तिकीट श्यामनं काढलेले आहेत ढवळेनं. त्याच्यामुळं आज आपल्या गावामध्ये एवढा मोठा पैसा दोनशे पासष्ट कोटी रुपये खर्च करून Devthana आणि अंग Avalgaon या दोन्ही गावाला रस्ता झाला. मला आठवतं, आवलगावाला बैलगाडी वाहून गेली आणि त्याला आता पंधरा वर्ष होऊन गेली साधारणतः. त्यावेळेला पाच माणसं वाहून गेली होती आणि आम्हाला गावात भेटायला जायचं. त्या गावात त्या काळात पाऊस होता, झड लागलेली होती, गेले पाहुण्या रावण्याला सोयऱ्या धायऱ्याला आमदार म्हणून मला गावात जाता आलं नाही. त्यावेळेला कसं तरी मी त्या गावामध्ये गेलो. मग गावातल्या लोकांनी आम्हाला त्यावेळेला टरबूज खाऊ घातले. आम्ही तिथं टरबूज वगैरे खाल्ले. त्यांना म्हणलं बाबा जेवण बिवण करा, त्यांनी पाहुणचार केला, पण आम्ही जेवण केलं नाही, टरबूज खाल्ले बाबूजी, मला आठवतं. आणि तेव्हापासूनची ही मागणी पंधरा वीस वर्षापासूनची रस्त्याची होती. या दोन्ही गावाला रस्ता झाला आणि दोन्ही गावाला आज एस टी सुरू झाली. गाव लोकांना भेटायला जाताना जमिनीवर आहे, अजून काही हवेत उडत नाहीये. आमच्या मंत्र्यानं स्वतः एस टीत बसून आले आणि आमच्या गावाला सुरू केली. माझ्याही आयुष्यभर मरेपर्यंत हृदयात राहणारा विषय आणि तुमच्याही हृदयात राहील. नाही तर एखादा माणूस जिल्हा परिषद सदस्य झाला, पंचायत समिती सदस्य झाला, आमदार झाला, खासदार झाला, मंत्री झाला, तो कशाला एस टीत बसल? कोणी एस टी मध्ये बसत नाही. पण आपण जमिनीवर राहिलं पाहिजे. ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपल्या जागेवर आपण राहिलं पाहिजे. आज मलाही खूप आनंद वाटला तुमच्या गावात एस टी मध्ये येताना. आज या ठिकाणी आपण आयुष्यमान भारत योजने.